माणूस Paid सेक्स करतोय म्हणजे तो सेक्स ॲडिक्टच आहे का? सेक्स addiction ही लेबल कुणावर करण्याआधी त्याचे काय पॅरामीटर्स असतात? तुमचं आयुष्य सेक्स केलं तरच आयुष्य, म्हणजे अख्खं आयुष्य त्या सेक्स एका कृतीच्या सराउंडिंग फिरतंय की आयुष्य, आयुष्यातले बाकी सगळे कर्तव्य, रिस्पॉन्सिबिलिटीज करून तुम्ही सेक्स करताय? असे बरेच प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲड्रेस करणार आहे, कारण एक छान केस स्टडी होती जिथं त्या माणसाला वाटायचं की मी Paid सेक्स करतोय म्हणजे मी सेक्स अडिक्टच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Once again me Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, आणि तुम्ही बघत आहात Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. Channel subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जे माझे व्हिडिओ बघत असतात त्यांना तर आतापर्यंत माहीत असेल की मी एखादी केस स्टडी घेते, म्हणजे जे माझ्या सेशन्समध्ये झालेली केस असते ती मी केस स्टडी घेते, किंवा तुम्ही जे काही मला प्रश्न विचारता मेल I डीवर ते मी त्या प्रश्नाचं उत्तर बनवून मग व्हिडिओ बनवते. परत सांगेन की तुमचं नाव, नंबर, ईमेल I D हा तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल तर तो मी कुठेच नाही रिव्हील करत. तुमची आयडेंटिटी कुठेच रिव्हील होत नाही. तुमची प्रिव्हसी टॉप प्रायोरिटी असते. कारण मी समजू शकते आज पण सेक्सवर आपल्याला प्रॉब्लेम जरी नसेल, आपल्याला फक्त त्याच्या संबंधित प्रश्न जरी विचारायचा असेल तर सगळ्यात आधी ती गिल्ट, ते शेम असतं, ते ऑकवर्डनेस असतं, कसं विचारायचं, काय विचारायचं. आणि म्हणूनच तर हा उद्देश आहे या यूट्यूब चॅनलचा की जिथं मला मन मनसोक्त रील्समध्ये काय होतं, खूप मोजका वेळात तेवढंच ती रील बनवावी लागते. पण यूट्यूब व्हिडिओ जेव्हा मी बनवते तर जसं आता ही केस स्टडी आहे माझी, ह्या केस स्टडीवरचे माझे सगळे पॉईंट्स मी मांडू शकते. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करत जा, नोटिफिकेशन ऑन ठेवत जा. तुमचे काही प्रश्न असतील तर contact at doctor Sabiha dot com ह्या मेल I डीवर विचारत जा. आणि हो, खूपच असं वाटलं की नाही प्रश्न उत्तरावर आपलं भागणार नाही आहे, फक्त व्हिडिओ बघून होणार नाही, तसं व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, पण असं वाटलं की नाही आपलं खूपच वैयक्तिक आहे आणि आपल्याला डॉक्टर सबिहांचा सल्ला, कन्सल्टेशन लागणार आहे. मी परत सांगते, मी सेक्सॉलॉजिस्ट नाही, युरोलॉजिस्ट नाही, मी एंडोक्रोनॉलॉजिस्ट नाही, मी डॉक्टर आहे, म्हणजे बी एम एस डॉक्टर आहे आणि मी I C एफचं कोचिंगचं कोर्स केलेला आहे, एन एल पी केलेला आहे, हिप्नोसिस केलेलं आहे, लायसन्स इमोशनल इंटेलिजन्स कोचिंग केलेलं आहे. त्यामुळे मी ह्याची कोचिंगची तज्ज्ञ आहे, कन्सल्टेशन ज्याला आपण म्हणतो, जिथं व्यवस्थित सभ्यरित्या क्लोदिंग ऑन म्हणजे कपडे घालून, नो न्यूड संभाषणातनं आपण त्या प्रॉब्लेम्सला ॲड्रेस करतो आणि त्याच्यावरचे सॉल्युशन्स काढतो. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आजची केस स्टडी काय होती तर माणसाचं वय होतं How much, अठ्ठावीस वर्षाचा मुलगा होता आणि त्याला असं म्हणजे सिंगल होता, लग्न झालेलं नव्हतं, लग्न आता करणार होता, प्रिव्हियस त्याचे रिलेशनशिप्स होते आणि असं नव्हतं की तो त्या रिलेशनशिप्समध्ये सेक्शुअली फुलफिल नव्हतं का झालं, तर सेक्शुअली त्याला प्लेजर मिळालं होतं आणि he could, there was no problem problem as such, पण that relationship didn't go ahead. आता त्याला लग्न वगैरे करायचं आहे. वयाच्या सोळा का सतराव्या वर्षापासून मॅस्टर्बेशन करतो, पण वेल काय म्हणतात माइंडफुल मॅस्टर्बेशन ज्याला आपण म्हणतो की वाहून जाहून नाही, व्यवस्थित मॅस्टर्बेशन, पेनिसला काही इश्यू नाही, स्किन मागे जाते का जाते, मॅस्टर्बेशन करायची पद्धत कशी असते तेही मी विचारते सेशन्समध्ये, ते सगळं त्याचं नीट होतं. मग विषय काय होता तर त्याचं म्हणणं अलीकडे म्हणजे अलीकडे there is lot of family stress, त्याचं सॉफ्टवेअर म्हणजे वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्या त्या वेळा फिक्स असतात म्हणजे यू एस टायमिंगच्या हिशोबाने, आणि असं असं सगळं असून तो आणि one of his sister they live together, लग्न करायचं तर करायचं आहे, पण ह्या सगळ्यात बायोलॉजिकल नीड असते ना व्यक्तीची, आणि ती सेक्शुअल बायोलॉजिकल नीड पूर्ण करायला तो Paid सेक्सकडे जातो. मग Paid सेक्सकडे गेल्या आम्ही विचारलं कॉन्डम वापरतो का, सेफ्टी वापरतो का वगैरे वगैरे, माझे बरेच प्रश्न असतात. त्याचं म्हणणं मला तो विषय नाही मॅडम, आधी मी महिन्यातनं एखाद वेळ जायचो, आता मी दर आठवड्याने जातो आणि मी तुमचा मेल प्लेजरचा पॉडकास्ट पाहिला आणि त्याच्यावर तुम्ही आवर्जून सांगितलं. परत सांगेन, मेल प्लेजरचा पॉडकास्ट जेव्हा तो म्हणतोय तर कुठला पॉडकास्ट तोही सांगेन, तो तुम्ही आठवणीनं बघा, मी यूट्यूबवर दाखवेन. अमुक तमुक म्हणून चॅनल आहे, सगळ्यांना माहीतच आहे, असं कोणी महाराष्ट्रात नसेल की ज्याला माहीत नाही आहे. अमुक तमुक चॅनलवर मला दाखवायचं आहे, मी दाखवते. I know me pause घेतल्यामध्ये, पण थांबा, कारण मला ते दाखवणं खूप गरजेचं आहे, कारण तो व्हिडिओ इतका सुंदर आहे. आम्ही मेल प्लेजरवर तो व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही इथं बघत असाल, पुरुषांना बेडमध्ये नेमकं काय हवंय, if you can see, हा पॉडकास्ट बघा. आणि जर तुम्ही त्यांच्या पॉप्युलरमध्ये गेला तर दुसऱ्या नंबरला बायका बायका सेक्समध्ये असंतुष्ट का राहतात, हे दोन्ही पॉडकास्ट अमुक तमुकवर प्लीज आवर्जून बघा. हा क्लायंट सुद्धा माझा तो पॉडकास्ट बघूनच आला होता, कुठला, पुरुषांना बेडमध्ये नेमकं काय हवंय, कारण त्याच्यात त्याचं म्हणणं, मॅडम तुम्ही एक लाईन बोलला होता की सेक्स अशी कृती आहे जी माणसाला माणसापासून राक्षस बनवू शकते, आणि मला आता खूप वाटायला लागलं की मी सेक्स ॲडिक्ट आहे आणि मी राक्षस बनत चाललोय, आणि म्हणून मी तुमचा सेशन बुक केला. आणि मग तो ती सगळी हिस्ट्री सांगत होता. आणि सॉरी मी मध्येच हे सगळं सांगितलं, पण मुद्दा हाच की त्याचं हे म्हणणं होतं आता मी आठवड्यातनं एकदा जातो आणि त्यामुळे मला असं वाटायला लागलं मी वाहत तर नाही ना चाललोय, म्हणून मला तुमचा सल्ला घ्यायचा आहे. आणि मग आता ह्यामध्ये सी परत सांगेन, मॅस्टर्बेशन असो, सेक्स असो, Paid सेक्स असो, स्व म्हणजे बायकोसोबत असो, सेक्स म्हटलं ना त्याला ती कृती आणि इमोशनच्या आधी पण ते एक बिलीफ सिस्टीम असतं. मग ते बिलीफ सिस्टीम दोन लोकांचं सारखं नसतं. त्यामुळे सेक्स ह्या विषयावर संभाषण करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपण ज्याच्याशी बोलतोय त्याचं बिलीफ सिस्टीम काय, म्हणजे त्याची मान्यता काय, तो कुठल्या रिलिजनमध्ये वाढलाय, तो कुठल्या कल्चरमध्ये वाढलाय, त्याच्या आईवडिलांनी त्याला काय सांगून मोठं केलंय, म्हणजे त्याला सेक्सबद्दल कृती आणि इमोशन पलीकडे त्याची समज काय आहे, त्याची ती समज जर चॅलेंज होत असेल तर आपल्याला डायरेक्ट आपल्याला काय बरं वाटतं आणि खरं वाटतं आणि खोटं वाटतं हे मांडण्यात पॉईंट नसतं. Because माणसाचं एक बिलीफ सिस्टीम असतं. माझं बिलीफ सिस्टीम आहे की जसं आता ऑफिसमध्ये आले की मी एक अगरबत्ती तेवढी लावते, ती अगरबत्ती का लावते, कशाला लावते, त्याचं काही लॉजिकल एक्सप्लेनेशन नाही, पण मी ती अगरबत्ती लावते. मग आता अगरबत्ती लावते म्हणजे मी सुपरस्टिशियस काय बिलीव्ह करते, this that, असं काही नाही. I just like की काहीतरी एक छान असा सुगंध येतो आणि मग माझं काम सुरू होतं, म्हणून मी ती अगरबत्ती लावते. प्रत्येकाचं त्या अगरबत्ती लावण्यामागचं बिलीफ सिस्टीम वेगळं असू शकतं, पण अगरबत्ती लावायची तर ती लावायची कशी, काय घर जाळलं नाही गेलं पाहिजे, म्हणजे ऑफिस जाळलं नाही गेलं पाहिजे. अगरबत्ती कुठल्या ठिकाणी लावली, काय लावली, हे that matters, right? That is what really matters. मग but but now in his case त्याचं असं होतं की मी मॅस्टर्बेशन करत होतो, मग आता मी Paid सेक्स करतो म्हणजे मी सेक्स ॲडिक्ट झालो. I will never say that's how it is. Sex he biological need आहे, सेक्स ही इमोशनल नीड आहे. हां, महत्वाचं आहे जिथं तुम्ही Paid सेक्सला जाता तिथे तुम्ही माणसासारखं सेक्स केलं पाहिजे, पण तिथे शेवटी एक स्त्री आहे, तिथं तुम्ही तिथं ते प्रोफेशन आहे, मग तिथे तुम्ही कॉन्डम वापरताय का, व्यवस्थित कम्युनिकेशन करताय का? कारण तिथे सुद्धा I have one of a friend ज्याच्याकडनं red light एरियामधल्या बायकांचे पण प्रॉब्लेम्स असतात. पुरुषांना वाटतं आम्ही पैसे देऊन Paid सेक्स करतो म्हणजे वाटेल ते करायचं, मारपीट करायचं, असं नसतं. त्या बाईसोबत पण तुम्ही सेक्स करताना तिला दुखतंय का? कधी कोणी Paid सेक्स करताना विचारतं का त्या बाईला, did you get some pleasure? पण खैर हे जास्त खोलात नाही जात आहे, पण तुम्ही तो Paid सेक्स एक सभ्यरित्या, Paid सेक्स म्हणण्यापेक्षा मी ह्याला मी पेड अनपेड म्हणत नाहीये, मी एक एन्थुझियास्टिक कन्सेन्शुअल सेक्स ज्याला म्हणतो, जिथं दोन माणसं सेक्स करतात, एकमेकांच्या रजामंदीनं करतायत, कन्सेंट आहे, कम्युनिकेशन आहे, कॉन्डम वापरलंय, लुब्रिकेशन आहे, कुणाला काही दुखत नाही आहे, दोघांना ते मनाने हवं आहे आणि ते करतायत सभ्यरित्या, सभ्य ठिकाणी. कारण आपण ज्या सोसायटीत राहतो, ज्या कल्चरमध्ये राहतो, आपण रस्त्यावर उघडं नागडं जनावरांसारखं ते करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, हेच करत नाही आपण. आपण नुसतं सकाळ दुपार संध्याकाळ सेक्स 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 नाही करत आहे. मलाच किती लोक म्हणतात, काय मॅडम सकाळ दुपार संध्याकाळ मोबाईल उघडला की तुमच्या रील येतात, तुम्हाला सेक्स दुसरा विषय नाही का? तर that is my profession. As a profession मी ते नऊ ते पाच क्लायंट करणं, पॉडकास्ट करणं ते करते. घरी गेल्यानंतर मी एक नॉर्मल सभिया असते.
अशी सबिया जिला बरेच वेगवेगळे रोल आहेत, कर्तव्य आहेत, ते सगळं करून, हे काम करून जेव्हा मग मला इच्छा होते, जेव्हा मला गरज वाटते, तेव्हा मी ते सेक्स करते. सेक्स तुमच्या आयुष्यातला एक भाग आहे. सेक्स करता करता आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी होतात. मी सकाळी मास्टरबेशन केलं, मी दुसऱ्या दिवशी मास्टरबेशन केलंय, तर त्या चोवीस तासात मी बरंच प्रोडक्टिव्ह केलंय. But if it is coming out of void, if it is coming out of compulsion, मग तुम्ही चॉईसलेसली करताय का, की तुम्ही कशापासून पळताय, तुम्हाला काहीतरी अवॉइड करायचंय आणि मग तुम्ही सेक्सला त्याचं औषध म्हणून वापरताय का? तर तसं नाही व्हायला पाहिजे. Why you are doing it matters, how you are doing it matters, with whom you are doing it matters, what you gain out of it also matters. कारण आप-, आता जसं ह्या व्यक्तीच्या, अ, अ, केसमध्ये खोलात जाऊन विचारल्यानंतर त्याची तो इंटेलेक्च्युअल एबिलिटी वापरायचा नाही, एक्सरसाइज बिलकुल नाही, फिजिकल त्याची एबिलिटी तो वापरायचा नाही. ते यू एस टायमिंगनुसार त्याचं जॉब, ते विचित्र पद्धतीचं जॉब, लाईफ पार्टनर नाही, घरचा स्ट्रेस, मग हे सगळ्यातनं आपण एक पळवाट काढतो. मग पळवाट काढून आपण सेक्स सारखी कृती नाही करत आहे. Sex is not something which will compensate what you have to actually do. म्हणजे त्याचं अठ्ठावीस वर्षाचा मुलगा जो फिजिकली फिट आहे, आयुष्यात काय काय तो करू शकतो, एवढे असे लार्जर दॅन लाईफ गोल्स वापरू शकतो. तुम्ही स्वतःला चॅलेंज केलं पाहिजे ना. ते न करता तुम्ही फक्त तुमची सेक्शुअल एनर्जी यूज करायची. There is a intellectual energy, there is emotional energy, there is physical energy and there is sexual energy. If you are only exploiting your sexual energy, then your brain will start getting addicted to that act. ते केल्याशिवाय मला समाधानच होत नाही, म्हणजे ॲडिक्शन आहे. हो, मी बऱ्याच गोष्टी करतो, मला बऱ्याच गोष्टीतनं समाधान मिळतं आणि मला ते करून पण छान वाटतं, म्हणून मी ते करतो. ह्याच्यामध्ये खूप फरक आहे, राईट? जी गोष्ट केल्याशिवाय, म्हणजे आता हृदय धडधडतंय हे इनव्हॉलेंटरी ॲक्टिव्हिटी आहे, पण मला चहा प्यायला आवडतं ही व्हॉलेंटरी ॲक्टिव्हिटी आहे, मला कॉफी प्यायला आवडते ही व्हॉलेंटरी ॲक्टिव्हिटी आहे, पण मी कॉफी पिल्याशिवाय माझं मेंदूच चालणार नाही, then it is addiction. मला ते Paid सेक्स केल्याशिवाय आठवडाभर अक्कल काम करताच येणार नाही, माझं डोकंच चालणार नाही, then it is addiction. पण ठीक आहे, दोन आठवडे मला एवढं काम होतं की मला नाही करायला जमलं, पण आता दोन आठवड्यानंतर मला खूप क्रेविंग होते, बट नॅचरल होणार आहे ना, दोन दोन आठवडे जर ते सप्रेस होतं. कारण सेक्स अशी कृती आहे माहिती आहे, जे न केल्याने कोणी मरत नाही. आजवर कधी ऐकलंय का की सेक्स नाही केलं म्हणून कोणी मेलं? असं होतच नाही. पण ते करत राहिल्याने माणसाला जिवंत फिलिंग वाटतं, तरतरीतपणा येतो, छान वाटतं, म्हणून माणूस ते करत राहतं. पण ते करत राहताना तेच करून छान वाटणार आहे आणि आपल्याला माहीतच नाही अजून काय काय आयुष्यात आपण करू शकतो. Then you need some sort of consultation. आमच्यासारखे तज्ञाकडे येणं, सायकोलॉजिस्टकडे जाणं, लाईफ कोचेसकडे जाणं. आपल्या आयुष्याला एक असा लार्जर दॅन लाईफ असा गोल असला पाहिजे. माणूस असा असा ह्युमन बिंग आहे, आपण असे मेंदू आपल्याकडे असं आहे ना, आपल्याला इम्पॉसिबल टास्क, चॅलेंजेस हे हे आपल्याला ॲक्टिव्ह ठेवतं. आणि मग ते करत असताना जो विसावा लागतो, जो आपल्या थकान येते, जे थकायला होतं, मग तेव्हा प्रेम लागतं. आणि मग मी नेहमी म्हणते की प्रेमाची सगळ्यात सुंदर पॉवरफुल भाषा सेक्स असते. मग ते जे ते जे सगळं असं लूप बनतं ना, ते इतकं सुंदर असतं, ते इतकं सुंदर असतं. मग मोठ्यातला मोठा प्रॉब्लेम पण प्रॉब्लेम्स येणारच आहेत, पण ते प्रॉब्लेमकडे बघण्याचा दृष्टिकोन, ते प्रॉब्लेम फेस करण्याचा ॲटिट्यूड, ते बॉडीमध्ये केमिकल्स, ते सगळे एका चांगल्या सेक्समुळे छान केमिकल्स रिलीज होतात. Sex is not only for procreation, it is also for pleasure, it is for release of energy, it is for receiving energy. फक्त ते चॅनलाइज नीट झालं पाहिजे. So that was today's case study all about sex addiction. तुम्हाला व्हिडिओ बघून काय वाटलं, तुमच्या मनात काय प्रश्न आले ते नक्की खाली विचारा. वाटलं की नाही अशी काहीतरी गंभीर परिस्थिती माझ्या आयुष्यात पण आहे, तर वेबसाईटवर जायचं. वेबसाईटवर ऑनलाईन जर ऑप्शन निवडलं, कारण बुकिंग अपॉइंटमेंट ही वेबसाईट थ्रूच होते. माझ्याशी अपॉइंटमेंट घ्यायची असेल फोन करू नका, S M S D M कमेंटमधनं होत नाहीत. W W W dot doctor Sabiha dot com ही माझी वेबसाईट. वेबसाईटवर जायचं. वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं ऑनलाईन घेतला तर झूमवर होतं. मग माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही दाखवेन की पूर्ण जगाचा असा नकाशा आहे. तुम्ही जगातल्या कुठल्याही भागात बसला असेल, हिंदी, इंग्लिश, मराठी, उर्दू येत असेल, ऑनलाईन ऑप्शन निवडा. जर तुम्हाला वाटत असेल की नाही आम्हाला नाशिकलाच येऊन भेटायचं, तर this is my beautiful office. नाशिकमध्ये येऊन तुम्ही ऑफलाईन सेशन घेऊ शकता. सगळी माहिती वेबसाईटवर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं मी नेहमी सांगते की सेक्स ही प्रेमाची सगळ्यात पॉवरफुल भाषा आहे आणि ती करत राहिली पाहिजे. सेक्स ही कृती करत राहिल्याने माणसाला जिवंत वाटतं आणि ते सोपंच असतं, ते कधी कॉम्प्लिकेटेड नसतं. So yes, don't forget to subscribe my channel, notification on ठेवा आणि सगळे सोबत येऊन let's make love simple. See you soon in next video.